म्हणजे की चौथा आणि तिसरा ब्लॉग जरा लेट आला. आणि मेन मला तुम्हाला एक चीज दाखवायची आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तर जो आमचा तिसरा ब्लॉग होता, जो मेन मी गेलतो दर्शनसोबत, तुम्हाला माहिती आहे त्यासोबत, त्या जो त्यांनी ब्लॉग बघितला तो ब्लॉगच्या बाबत मी तुम्हाला एकदम खतरनाक खतरनाक गोष्ट सांगतोय. का की जेव्हा आम्ही तिकून येत होतो ना, तर एवढं मोठं सीन झाला आमच्यासोबत. का की जेव्हा मी मशानभूमीकडून ब्लॉग करत होतो आणि मी या साईडला असा मोबाईल पकडलेला, गाडी होती आणि इकडं एक बाई होती आणि बाई होती, एक खाली मुलगा होता आणि म्हणजे आमच्या गाडीच्या बाजूला तो मुलगा होता आणि ती बाई होती. ती बाई त्याला काहीच नाही बोलत होती, लिटरली गाईज काहीच नाही बोलत होती. आणि विषय काय असं झाला, जो मला वाटलंच होतं की काहीतरी आहे, का की तिकडं मशानभूमी होती मगून. आणि मी व्हिडिओ काढत होतो, तर मी जानबुजून असा मोबाईल पकडला आणि मग घरी येऊन मी तो व्हिडिओ आहे ना स्लोमोमध्ये बी बघितला, तर तो व्हिडिओ काय दिसला भाई साहेब, सांगू काय, म्हणजे ती बाई दिसलीच नाही, ती मागची भिंतसुद्धा दिसली पण ती बाई दिसली नाही. तुम्ही पहिला तो व्हिडिओ बघून घ्या, मग मी सांगतो तुम्हाला. आहेत, खूप आहेत माझे मित्र, पण याच्याने ते याच्यामध्ये फिलिंग आहे ना त्यांच्यामध्ये नाही. म्हणजे याच्यासोबत मी काय पण बोलेन ना भाई, तो बिगर सांगायचा कोणाच काय नाही बोलेल आणि टेन्शनची बात नाही. बाकी जय श्रीराम, बाकी काय नाही बोलत. थंडी खूप वाजते आम्हाला. फक्त तुम्हाला काय पाहिजे असेल ना तर देवाला एकच मागा की याच्याने मित्र भेटतो, एक नंबर आहे. आणि मित्र मेन तर मी रील बघतो ना, फक्त फक्त फ्रेंडशिपची बघतो, इंस्टावर बघतो तो, आणि बाकी काय नाही. मी बी हँडसम दिसतो, यो पण हँडसम दिसतो, फक्त विषय अलग आहे की यो काला दिसतो, मी जरा सावला आहे. <laughs> असा विषय काय. तर आता लोड आहे, आम्ही चाललोय. हो ओ भाई, ओ भाई, ओ भाई, डायरेक्ट मुंडी वाकडी बिकडी डायरेक्ट इथं तिथं, हा? विषय काय मग आपला. तर काहीच लिटरली तो असा व्हिडिओ होता आणि आम्ही म्हणजे खूप, मला मी स्वतः खूप घाबरलो होतो, पण तेव्हा कसं बोलू नाही शकलो, का की तेव्हा कधी मी बोललो असतो तर मग जरा समजून घ्या, का की बाजूला अशी मशानभूमी होती, आम्ही दोघं गाडीने चाललोय आणि गाडीच्या अशी बाजूला अशी, म्हणजे इकडं गाडी आहे ना, तर इथं अशी बाजूला ती मुलगी, छोटीशी मुलगी होती ती उभी आणि तिच्या बाजूला ती बाई उभी होती. पण ती बाई ते मुलगीला अशी नाही बोलली इथे इथे, आम्हाला बघत होते ते दोघं पण, तो एक ती मुलगी आणि ती बाई, ते आम्हाला बघत होते. आणि एवढा घाण सीन झाला ना आमच्यासोबत, मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू नाही शकलो, एडिट केला आणि मी झोपलो. एवढा खतरनाक सीन झाला होता आमच्यासोबत. तर लेख मी डबल आता कधीच जाणार नाही भाई मशान भूमिकाला, का की एवढं मोठा सीन होऊ शकतं मला वाटलं नव्हतं. तर बाकी ज्यांनी जो जो हा ब्लॉग बघतोय आणि तो ब्लॉग नाही बघितला तर लवकर जावा आणि तो ब्लॉग बघून घ्या. बाकी तुम्ही 8 सबस्क्राईबर केले त्यासाठी thank you so much. आणि आता आम्ही बसलो इथं, रील बघत होतो, तर काहीतरी आपण खाऊ पिऊ, मग नांदिवलीला जाऊया थोडं अर्धा अर्धा एक तासाने, 8-9 वाजता, का की मला जरा आधार कार्ड घ्यायचा आहे मम्मीचा, मला फोनपे खोलायचा आहे मगून. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं नाही की माझ्या भाषेत मी ब्लॉग काढू की नाही. तुम्ही सांगा फक्त, मी माझ्या गावाच्या भाषा ब्लॉग काढून टाकेन, फक्त तुम्ही सांगा, बाकी काय नाही बोलत मी. आता मी माझ्या मम्मीला तुम्हाला दाखवतो माझं घरचं पुरं दाखवतो तुम्हाला, माझं घर कसं आहे कसं नाही, माझी मम्मी बिम्मी हे सगळे दाखवतो सगळे. तर काही खूप रात झाले, म्हणजे आता 1 वाजलाय. मी व्हिडिओ काढतोय फक्त तुमच्यासाठी की उद्याचा ब्लॉग मिस नाही झाला पाहिजे. तर व्हिडिओसाठी मला कॉन्टेंट नाही भेटत होता, मग मी डायरेक्ट बर्गर मागवले. तर आता बर्गर येत आहेत आपले, 2 बर्गर मागवले, 200 काहीतरी आहे त्याला, तर ते मागवले, आता ते येत आहेत. तर मग ठीक आहे, बाकी काय नाही, आता बर्गर बिर्गर खाऊ म्हणजे कॉन्टेंट भेटेल. ही माझी मम्मी आहे, बस, बाकी काही नाही. आणि मी हँडसम दिसतोस. तर मग बाकी आता तिकडे जाऊया. त्यांनी बर्गर मागवले, माझी बहीण तिथे राहते जवळच, तर तिने मागवले. तर मग आता जाईन, ती पैसे देईन आणि ते बर्गर घेऊन येईन. तर सध्या आपण बघूया इंस्टाग्राम, टाइमपास करूया. आपला ऑर्डर घेतलेला आहे मी. एक बर्गर मी तिथं दिला, एक बर्गर मी आता घेऊन चालतो घरी. आता बर्गर मी घेऊन चाललो. यस, खूप मजा आली. एक बर्गर त्यांना दिला खायला, एक मी आणलाय. तर फायनली KFC वरून आलाय वरून आमचा बर्गर. हे गाईस, तर आता आपण बर्गर मागवलं आहे, KFC वरून आपला बर्गर आलेला आहे अशा प्रकारे. तर याच्यात 2 बर्गर मागवलेले आम्ही, एक बर्गर त्यांनी घेतला, एक मला. त्याच्यात पहिला आपल्याला काय भेटलं आहे, याच्यात आपल्याला भेटलं टिश्यू पेपर, ते बी भाई KFCचे. त्यानंतर एक बर्गर भेटला अशा प्रकारे आणि मग एक सॉस भेटलाय. आई आई आई, एक सॉस भेटलाय आणि इथं KFCचा बिल आहे जो की तुम्ही बघू शकता. तर आता आपण बघूया कसा आहे बर्गर. ओ भाई, भारी आहे. हे गाईस, तर हा माझा बर्गर आहे, बघू शकता. तर आता आपण याला खाऊन कॅमेरा इथं पप्पा खाता काय बर्गर? पप्पा, हा. करतोय या ठिकाणी. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.